चकाकणारा आणि गोरापान असा अगदी तुकतुकीत चेहरा, डोक्यावर पदर, लालबुंद ओठ, कपाळावर भलं मोठं कुंकू आणि भारदस्त आवाज, हे वर्णन ऐकल्यावर आपल्या डोळ्यांसमोर अर्थातच एकच चेहरा येतो आणि हे सदाबहार व्यक्तिमत्व म्हणजे sulochana chavan. सर्व वयोगटातील रसिक प्रेक्षकांच्या मनात sulochana chavan यांनी लावणीविषयी प्रेम रुजवलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज आपण त्यांच्याच आयुष्यातला एक किस्सा पाहणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. दिवस होता रामनवमीचा. नगरच्या श्रीरामपूरमध्ये रामनवमी निमित्त मोठी यात्रा भरली होती. एखादी मोठी यात्रा असली की तमाशा कलावंतांसाठी तो सीझन असतो, त्यामुळे श्रीरामपूरमध्ये सुद्धा या यात्रेनिमित्त तमाशाचे फड लागले होते. तमाशा पाहण्यासाठी प्रत्येक फडामध्ये लोकांची प्रचंड गर्दी जमली होती. फडाबाहेर लाऊडस्पीकरवर ढोलकी, घुंगरू यांचाच आवाज निनादत होता. तमासगीर कलावंत संपूर्ण उत्साहात आपली lavani सादर करत होते. त्यांच्या अदांना उपस्थित प्रेक्षक टाळ्या, शिट्ट्या वाजवून दादही देत होते. सगळ्या फडांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं, परंतु एका फडात मात्र शुकशुकाट होता. तो मेळा होता sulochana chavan यांचा. सुलोचनाबाई आणि त्यांचे पती इतर वाद्यवृंद घेऊन जत्रेतल्या ओपन थिएटरमध्ये आले होते. परंतु इतक्या मोठ्या कार्यक्रमाला फक्त एकच श्रोता तिकीट काढून बसला होता आणि बाकी अख्खं थिएटर रिकामं होतं. रात्रीचे नऊ वाजले. इतर फडांमध्ये गर्दी असल्याने आपला कार्यक्रम बघायला कोणी येणार नाही असा सुलोचनाबाई आणि त्यांच्या पतीने अंदाज लावला. मग शेवटी असा निर्णय झाला की त्या एका माणसासाठी कार्यक्रम न करता त्या माणसाचे पैसे परत द्यायचे. परंतु त्यावेळी त्या माणसाने असं म्हटलं की मी तुमचं गाणं ऐकायला आलोय आणि माझी विनंती आहे की कार्यक्रम रद्द करू नका, मी पैसे परत घेणार नाही. प्रेक्षक दर्दी होता, त्यामुळे त्याचं मन मोडणं तर शक्यच नव्हतं. अखेर सुलोचनाबाईंनी कार्यक्रम करायचा ठरवला आणि त्यांचा विलक्षण आवाज आसमंतात घुमला. बाहेर कितीही गर्दी असली तरी या गर्दीला छेद देत संपूर्ण यात्रेत सुलोचनाबाईंच्या बहारदार आवाजाची जादू पसरली. समोर केवळ एकच प्रेक्षक असलेलं ते ओपन थिएटर अर्ध्या तासात खचाखच भरून गेलं. इतकंच नव्हे तर इतर फडातले कलावंत सुद्धा सुलोचनाबाईंना ऐकायला आले. रिकामं प्रेक्षागृह हाऊसफुल करण्याची ताकद sulochana chavan यांच्या आवाजात होती. सध्याच्या आधुनिक आणि ऑनलाईन लाईव्ह कॉन्सर्टच्या जमान्यात स्वतःच्या अस्सल आवाजाने गर्दीला स्वतःकडे खेचणं म्हणजे काय याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुलोचनाबाईंच्या आयुष्यात घडलेला हा किस्सा. sulochana chavan हे नाव लावणी सम्राज्ञी म्हणून जास्त लोकप्रिय झालं असलं तरी आधी त्या आकाशवाणीवरून भक्तिपर गीतं सादर करत असत. अगदी हिंदीमध्येही त्यांनी गाणी गायली होती. लग्न करून त्या कदमच्या चव्हाण झाल्या आणि गिरगावच्या एका छोट्याशा चाळीत त्यांनी आपला संसार थाटला. त्यांचे पती उत्तम हार्मोनियम वादक होते. लग्न होईपर्यंत त्यांनी lavani हा गायन प्रकार फारसा अनुभवला नव्हता.
पण एकदा रात्री जेवण आटपून ते जेवणाची भांडी आवरत असतानाच दारावर थाप पडली. दार उघडलं तर दारात साक्षात त्या काळचे प्रसिद्ध संगीतकार वसंत पवार उभे होते. ते इतक्या रात्री अचानक आल्यामुळे सुलोचनाबाई आणि त्यांच्या पतीची बरीच तारांबळ उडाली. वसंतराव आपल्या एका चित्रपटातल्या लावणीसाठी सुलोचनाबाईंना गाण्याची विनंती करायला आलेले. नवीनच लग्न झालेल्या त्या शृंगारिक lavani कशी गायची या कोड्यात पडल्या. पण चव्हाणांनी त्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी गायलेली पहिलीच lavani नाव गाव कशाला पुसता हो मी आहे कोल्हापूरची ही तुफान गाजली आणि त्यांच्यासाठी लावणीचं दालन सताड उघडलं. लावणीची सुरुवात कशी ठसक्यात व्हायला पाहिजे असं त्या नेहमी म्हणायच्या. त्यांनी कुठेही गाण्याचं शास्त्रोक्त शिक्षण घेतलं नव्हतं. ग्रामोफोनवर गाणी ऐकायची आणि तीच गुणगुणत बसायची हा एकच त्यांचा छंद होता. आचार्य अत्रे यांच्या हीच माझी लक्ष्मी या चित्रपटासाठी पहिली lavani सुलोचनाबाई गायल्या. तो काळ तसा तमाशा प्रधान चित्रपटांचा होता, त्यामुळे प्रत्येक चित्रपटात दोन तीन लावण्या तर हव्याच असायच्या. नाव गाव कशाला पुसता हो मी आहे कोल्हापूरची, मला हो म्हणत्यात लवंगी मिरची या सुलोचनाबाईंच्या ठसकेबाज लावणीने तर अक्षरशः धुमाकूळ घातला. या गाण्याने सुलोचना चव्हाणांना अमाप प्रसिद्धी मिळवून दिली. लावणीत ठसका पण हवा आणि खटका पण हवा आणि हीच सुलोचनाबाईंच्या गायकीची खासियत होती. तसं तर त्यांनी गाण्याचं रीतसर शिक्षण न घेता सुद्धा वयाच्या नवव्या वर्षीपासूनच गायनाला सुरुवात केली. रफी, शमशाद बेगम, मन्नाडे, गीता दत्त या मान्यवर गायकांसोबत गाण्याचीही त्यांना संधी मिळाली. marathi सोबतच हिंदी, गुजराती, तमिळ, पंजाबी, भोजपुरी या भाषेतही त्यांनी गाणी गायली. गझल, भजन इत्यादी सर्व प्रकार त्या गायल्या, पण खरी ओळख मिळाली ती लावणी सम्राज्ञी म्हणूनच. मल्हारी मार्तंड मधली तुझ्या उसाला लागल कोल्हा आणि पदरावरती जरतारीचा, तसंच सवाल माझं ऐका मधली सोळावं वरीस धोक्याचं आणि कसं काय पाटील वर हाय का ही गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहेत. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आणि सुलोचनाबाईंचं तुमचं आवडतं गाणं कोणतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.